प्रत्येक शेतकऱ्यानं सर्व नाहीतरी कमीत कमी 10 गुंठ तरी वापरून खात्री केली पाहिजे.
खात्री केली पाहिजे.
व्हायरस फ्रीनं थ्रिप्सच्या अटॅकपासून संरक्षण चांगलं होते आणि पानाची रुंदी वाढती, खाली बॅक्टेरियाची पण संख्या वाढते त्याच्यामुळे.
ग्रेनरी पण वाढली. अच्छा.
चमत्कारालाच नमस्कार आहे.
हो, नाही, ते तर आहेच की.
ते वापरून बघितलं पाहिजे.
हां
म्हणजे चमत्कार होतोय आमचा वापरल्यानंतर तुम्हाला असं म्हणा.
होतोय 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 होतोय. चवीलाही एक नंबर आहे आणि वांग्याचं असल्या शायनिंग म्हणजे आत्ता वाईमध्ये आपण किरकोळ विक्री करतो, आपल्या वांग्यागत वांग आत्ता तरी बाजारात नाही.
हां. आणि त्याच्यामुळे गिराईक वारंवार मागाय येत आहे का तुम्हाला?
20 रुपये, हो, 20 रुपये पावशेरनं आत्ता आपण वांगी ही विकतोय. 10 रुपये अर्धा किलो वांगी चालले जातात, पण ही वांगी आपली 20 रुपये पावशेरनं जातात.
हां हां, बरोबर. म्हणजे तुमच्या वांग्याच्या चवीमुळं बऱ्यापैकी म्हणजे गिराईक वाढलेलं आहे तुम्हाला.
चव आणि ग्लेजिंग वाढलेली.
परत फिरून विचारायसाठी.
आणि पूर्णपणे म्हणजे ऑर्गॅनिक असल्यामुळं चवी त्याच्यात सगळ्यात.
चव पण वेगळी त्याची.
हां.
लक्ष्मण वाळे, वाई शहाबागमधून आलो आहे. अजित बुलंग यांच्या प्लॉटवरती वांग्याच्या विजिटसाठी. मोबाईल नंबर 9834905689. नमस्कार साहेब, आपली माहिती सांगा.
नमस्कार, मी अजित बुलुंगे, राहणार सुरूर, तालुका वाई, जिल्हा सातारा.
नाव,
आता आपला वांग्याचा प्लॉट आहे. अक्षरशः म्हणजे 2 वर्ष न हल्लेल्या बेडवरती, जुन्या बेडवरती हा वांग्याचा प्लॉट आपण घेतलेला आहे. कारण इथं शेतामध्ये चारही बाजून अडचण असल्यामुळे मेहनत करणं वावराची काय शक्य होत नाही. त्यामुळं आपलं पहिल्याच बेडवरती आपण वेगवेगळी पिकं फेरपालट पद्धतीनं करत असतो.
ही कुठली व्हरायटी साहेब?
ही मेघना व्हरायटी.
खत व्यवस्थापन बेसळ वगैरे कशी केली आहे?
त्याला आपण आपल्या कंपनीचं दाणेदारमधलं ॲग्रो गोल्ड, ॲग्रोधन, परत आपली व्हायरस फ्री बॅग आहे ती एक बॅग, आणि
ॲग्रोधन, पॉवर virus free bag. हां,
किसान गोल्ड.
किसान गोल्ड ह्या खताचा दोन वेळा डोस दिलेले आहेत.
व्हायरस फ्री बॅगचा काय फरक जाणवला तुम्हाला?
व्हायरस फ्रीनं थ्रिप्सच्या अटॅकपासून संरक्षण चांगलं होते आणि पानाची रुंदी वाढती, खाली बॅक्टेरियाची पण संख्या वाढते त्याच्यामुळे.
ग्रेनरी करावी लागली. अच्छा, बाकी अजून बघितले ब्रँचेस
सर्वसाधारणपणे आत्ता 75 दिवसाचा प्लॉट आहे.
ब्रँचेस भरपूर आहेत, फूट आहे, फुलकळी पण सेटिंग चांगलं आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे.
लिक्विडमध्ये काय वापरलं?
लिक्विडमध्ये अजून तरी नाही काय वापरलेलं.
ह्याच्यासाठी आपण प्लॅन बिटर आणि फायनल पेस्ट कंट्रोलला एकदा दिलं होतं तुम्हाला वापरायला, त्याचा काय इफेक्ट दाखवला?
हो हो, किडीसाठी वापरलेलं होतं. त्याचा पण इफेक्ट आहे, शेंडाळी कीड पण नाही आहे. सर्वसाधारणपणे आत्ता एक कॅरेट माल तोडला तर अर्धा ते पाऊण किलो फक्त खराब वांगी निघतात.
म्हणजे चांगला रिझल्ट मिळाला.
चांगला रिझल्ट.
बाकीचं रासायनिकचं प्रमाण कमी झालं तुमचं वापरायचं.
हो, नाहीच, रासायनिकचं प्रमाण नाहीच त्याला.
तर किती दिवसांनी रिपीट करता स्प्रे हा?
स्प्रे आठवड्याला रिपीट घ्यावा लागतो.
साधारण 10व्या 8व्या 10व्या दिवशी.
हां, आठव्या दिवशी स्प्रे हा कंटिन्यू ठेवला ना मग काय अडचणच येत नाही.
ते दिसते प्लॉटवरती आता सेटिंग वगैरे पण छान आहे.
कारण आत्ता एवढं म्हणजे वातावरण पण बरोबर नाही,
हां, ते वातावरणात पण
या वातावरणात पण प्लॉट एक नंबर.
तुमचं म्हणजे पहिला बेसळ डोस आणि त्याच्यानंतर बरीला एकदा, म्हणजे दोन डोसमध्ये
हो, बरीला एकदा दोन डोसमध्ये
दोन वेळा
अजून चाललेलं आहे.
चाललेले.
साधारणतः किती दिवसात झाला प्लॉट?
75 दिवसात झाला प्लॉट
75 दिवसात झाला. आणि तुमचं म्हणजे हार्वेस्टिंग बी चालू झालेलं आहे.
चालू झाली.
मग आत्ता म्हणजे क्वालिटी कशी काय राहते चवीला वगैरे कसं काय वांग्याची?
क्वालिटी चवीलाही एक नंबर आहे. आणि वांग्याचं असल्या शायनिंग म्हणजे आत्ता वायमध्ये आपण किरकोळ विक्री करतो, आपल्या वांग्यागत वांग आत्ता तरी बाजारात नाही.
हां, आणि त्याच्यामुळे गिराईक वारंवार मागा येतं आहे का तुम्हाला?
20 रुपये, हो, 20 रुपये पावशेरनं आत्ता आपण वांगी ही विकतोय. 10 रुपये अर्धा किलो वांगी चालले जातात, पण ही वांगी आपली 20 रुपये पावशेरनं जातात.
हां हां, बरोबर. म्हणजे तुमच्या वांग्याच्या चवीमुळं बऱ्यापैकी म्हणजे गिराईक वाढलेलं आहे तुम्हाला.
चव आणि ग्लेझिंग वाढलेली.
परत फिरून विचारायसाठी
आणि पूर्णपणे म्हणजे ऑर्गॅनिक असल्यामुळं चवी त्याच्यात सगळ्यात.
चव पण वेगळी त्याची.
हां, बरं.
आपण हे कृषीमहाधनची खतं किंवा जे लिक्विड बेस अमुक माहिती देतो किंवा ती हे करता ते वापरून तुम्ही समाधानी नसेल, असंच परत शेतकऱ्यांना काय सांगाल पुढं?
हो, समाधानी. उलट प्रत्येक शेतकऱ्यानं सर्व नाही तरी कमीत कमी 10 गुंठ तरी वापरून खात्री केली पाहिजे,
खात्री केली पाहिजे.
खात्री केली पाहिजे आणि स्वतःसाठी तर कमीत कमी खाल्लं पाहिजे ऑर्गॅनिकमध्ये.
कारण आता खाल्लं पाहिजे.
ऑर्गॅनिक
कारण आता ह्या म्हणजे आता ह्या दिवसात चमत्कारालाच नमस्कार आहे, ते वापरून बघितलं पाहिजे.
हो, नाही ते तर आहेच की. हां,
म्हणजे चमत्कार होतोय आमचा वापरल्यानंतर तुम्हाला असं म्हणा.
होतोय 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 होतोय.
चालेल.
ठीक आहे, धन्यवाद सर.
हो सर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा,
80 80 85 10 30 सुरूर.
गाव कोणतं? ओके.